हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज घरातलं रुटीन वगैरे काही दाखवणार नाही. आज चला आपण फिरायला जाऊया आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत. आज मी तुम्हाला जम्मूचे काही प्रसिद्ध ठिकाण आहे तिथं मी फिरायला घेऊन जात आहे. आज आम्ही राजा हरिश्चंद्र यांचा महाल बघायला चाललो आहे, पुराणा काळामधला. आणि तिथं त्यांचे काही पुराणे पिक्चर्स वगैरे बाकी काही त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत ना तिथं ठेवल्या आहेत. म्युझियम असं आहे. चला तर जाऊया आणि बघूया. फौजी मला म्हटले तिथं छान छान बघायला आहे, कारण फौजींनी बघितलं होतं, त्यामुळं फौजी म्हटले चला तुम्हाला पण मी घेऊन जातो. आणि फौजी आता सध्या सुट्टीवर आहेत. फौजींना काही कामानिमित्त बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे त्यांना दहा दिवसाची सुट्टी मिळाली आहे पॅकिंगसाठी. तर पॅकिंग तर त्यांची झाली होती, त्याचा पण व्हिडिओ लवकरच येईल. आणि आता चला म्हटले फौजी, आपल्याकडे टाईम आहे तोपर्यंत फिरून घेऊया. आणि फौजी लवकरच जाणार आहेत त्यांच्या कामासाठी. चला तर मग जाऊ. निघालं ना सगळीकडे ट्रॅफिक, गर्दी ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. तसंच आम्हाला जम्मूमध्ये आम्ही जेव्हा एंट्री केली ना, खूप असं ट्रॅफिक आम्हाला बघायला मिळालं. आणि घरातून निघताना खूप सुरत असा आमचा सफर सुरू झाला होता आणि खूप सुरत सफरला आपण सुरुवात केली होती. खूप छान वाटत होतं, कारण एवढ्या दिवसातून घरातून बाहेर आलो ना तर आम्ही खूप खुश होतो. मुलं तर खूपच खुश होती. आणि फौजी आम्हाला म्हटले झू वगैरे पण बघायला जाऊ आपण जर टाईम भेटलं तर. आणि तिथं झू वगैरे पण आहे बघायला. तर बघूया आता आजच्या दिवसामध्ये आपल्याला काय काय बघायला होतंय. घरापासून पण आपल्या एक दीड तासाचं अंतर होतं जम्मूला जाण्यासाठी. तर निघालो आहे आम्ही. चला तर बघूया. आणि आता इथं आम्ही म्युझियमच्या इथं पोहोचलो होतो. राजा हरिश्चंद्र सिंग यांचं हे म्युझियम आहे. त्यांच्या काळातील काही वस्तू, त्यांच्या त्यांचे बसायचे जे सिंहासन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथं होत्या. चला थोडीफार फोटोग्राफी केली आहे मी किंवा व्हिडिओ घेतले आहेत ते तुम्हाला मी बघायला देईन. चला तर मग बघूया आतमधून जाऊन म्युझियम.
हे पूर्ण सोन्याचं सिंहासन होतं. राजा हरिश्चंद्र सिंग यांच्या काळातील ते सिंहासन म्युझियममध्ये ठेवलं होतं सर्व लोकांना बघण्यासाठी. काही पेंटिंग्स वगैरे होत्या आणि पेंटिंग्समध्ये ना प्रत्येक पेंटिंग्समध्ये काही ना काहीतरी स्टोरी होती. त्या स्टोरीच्या आधारे हे पेंटिंग्स बनवले होते आणि त्याला ना सोन्याच्या पाण्यानं त्या पेंटिंगला कढाई केली होती. खूप छान असे रिअल पेंटिंग वाटत होते. आणि इथं जम्मू एरिया आहे ना, त्यामुळं बर्फ, पहाडी, इथल्या लोकांचे काही पिक्चर्स वगैरे असे खूप छान पिक्चर्स बनवले होते, जसे की ती रिअलच आहेत. आणि खूप वर्षापासून हे पिक्चर्स बनवले आहेत, पण आता असं वाटतं की आत्ताच तर बनवले असतील. त्याचा कलर आहे ना जे पेंटिंगचा, तो एवढा असा हा दिसत होता, चमक चमक अशी त्याची, की असं वाटत होतं ते पिक्चर आत्ताच बनवले आहेत. आणि जे म्युझियम आहे ना त्याच्यासमोरच ही नदी होती आणि धुकं जास्त असल्यामुळं नदी वगैरे काही दिसत नाही, पण समोर नदी वगैरे आहे. आणि पूर्ण सगळीकडे बघा धुकं होतं, थंडी पण खूपच होती, कारण आता जानेवारी महिना आहे तर जम्मू काश्मीरला थंडी खूपच होती. पण चला काही नाही, आता फौजींना टाईम होतं तर आम्ही बाहेर आलोय फिरायला. आता म्युझियम वगैरे बघून झालं, त्याच्यानंतर आम्ही परत झू वगैरे बघायला जाणार आहे, प्राणी संग्रहालय. चला तर मग जाऊया आपण. आणि आता आम्ही ना म्युझियम वगैरे बघून झालं आणि खूप छान होतं म्युझियम. आतमध्ये जास्त व्हिडिओग्राफी करायला म्हणजे फोटोग्राफी व्हिडिओ घ्यायला अलाउड नव्हतं. थोडाफार मी घेतला व्हिडिओ, तो तुमच्यापर्यंत मी शेअर करणार. चला तर थोडा आता तुम्हाला एकदा दाखवते. खूप छान अशी बिल्डिंग आहे आणि म्हणजे नाही का पुराणे काळामधल्या गोष्टी भरपूर अशा तिथं ठेवल्या होत्या, पेंटिंग्स वगैरे भरपूर असं छान पण वाटलं. आणि थंडी आहे पण चला थोडंफार ऊन पडले ना त्यामुळे छान वाटते. आता आम्हाला झू बघायला जायचं आहे, चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि तब्येत बरी नसल्यामुळे ना व्हिडिओ लेट येत आहेत, कारण सर्दी ताप वगैरे सुरूच आहे. वातावरण एकदम खराब आहे जम्मू काश्मीरमध्ये आणि थोडं बाहेरून फिरून आलो ना त्यामुळे जास्तच आता तब्येत खराब झाली, वाऱ्यातनं वगैरे असेल. आणि आता इथं मी ग्लव्स वगैरे घालून घेते. फौजी येतीलच आता, फौजी गेले होते पार्किंगमध्ये गाडी आणायला, तोपर्यंत मी म्हटलं माझं बाकीचं आवरून घेते आणि चला आपण नंतर आता जाऊया. आणि आता आम्ही झू वगैरे बघायला जात आहे. इथून झू बघायला जाण्यासाठी पण आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. आणि जेव्हा झू बघायला जात होतो ना तर एका साईडला रस्त्याला पूर्ण पहाडी होतं आणि दुसऱ्या साईडला खाई होतं. रस्ता खूप डिफिकल्ट होता, पण चला काही नाही, आता जायचं आहे बघायला तर काही नाही. मला थोडी भीती वाटते, जसं पहाडी वगैरे असली ना आणि खाई वगैरे असली ना, असा रस्त्याला जायला खूप भीती वाटते. आणि आता इथं झूच्या इथं आम्ही पोहोचणारच होतो. आणि जे झू वगैरे आहे ना ते पूर्ण डोंगरावरती होते प्राणी संग्रहालय. आणि आता इथं बघा आम्ही फायनली झूमध्ये पोहोचलोय. त्या झूचं नाव होतं जम्मू झू.
चला आता आपण जाऊया आणि बघूया आतमध्ये कसं आहे. आणि आम्ही गाडी वगैरे पार्क केली आणि आतमध्ये एंट्री घेतली तर बघा किती गर्दी होती. आणि हा पाठीमागचा डोंगर दिसतोय ना, तेच आहे झू. तिथं सगळे प्राणी वगैरे होते, एका ठिकाणी नव्हते, खूप दूर दूर असे प्राणी होते. त्यामुळं आतमध्ये खूप फिरावं पण लागलं. सर्वांनाच भूक लागली होती, कारण सकाळी ना घरातून फक्त नाश्ताच करून आलो होतो. चला म्हटलं आता जेवण करूया. आणि इथं आम्ही आतमध्ये म्हटलं जेवण वगैरे घ्यायचं काहीतरी. असं तर मी घरातनं चपाती भाजी आणलेली, पण मुलांसाठी म्हटलं काहीतरी वेगळं घ्यावं. पण तिथं आता मिळत नव्हतं. ते बोलले की इथं फक्त नाश्ता वगैरे मिळतोय, तर नाश्ता वगैरे काय घ्यायचं, तर म्हटलं आपल्याला चपाती भाजी आहेच, ते खाऊया. मुलांसाठी बिस्किट वगैरे मी घरातूनच आणली होती, गरम पाणी वगैरे सगळ्या गोष्टी मी घरातून आणल्या होत्या. कारण कुठं बाहेर जायचं, आपल्यासोबत मुलं वगैरे आहेत म्हटलं ना, तर घरातनं सगळ्या गोष्टी घेतल्या बरं पडतं. कारण मुलांचं काही गॅरंटी नाही, कधी काय मागतील सांगू शकत नाही. आणि बघा चपाती, बीन्सची भाजी वगैरे मी बनवून आणली होती. चला आता सर्वजण आम्ही जेवण करून घेतो. सर्वांनी जेवण करून घेतलं आणि आता म्युझियम बघायलासाठी आम्ही निघालो होतो. तिकीट कुठं काढायचं ते माहिती नव्हतं. आता इथं फौजी बघत आहेत तिकीट कुठं काढायचं. जेव्हा आम्ही एंट्री केली ना, तिथं फक्त गाडीचं पार्किंग वगैरे होतं. चला आता तिकीट वगैरे घेऊन आपण गार्डन सॉरी झू बघायला जाऊया. आणि तिकीट जे घ्यायचं होतं ते पुढल्या साईडला होतं. आम्ही इकडे तिकडे शोधलं, पण नंतर आम्हाला सांगितलं की तिथं मिळेल तुम्हाला. चला तर तिकीट वगैरे घेऊन आपण जाऊया. आणि बघा किती मोठे एरिया आहे, पार्किंगसाठी पण भरपूर अशी जागा होती. आणि इथं ना स्कूलची सहल वगैरे आली होती, त्यामुळे सगळे मुलं वगैरे एकट्ठा आहेत तिथं दिसत आहेत. चला तर मग जाऊया आणि बघूया कसं कसं आहे प्राणी संग्रहालयामध्ये आणि कोणकोणते प्राणी वगैरे आहेत ते पण बघूया. आणि खूप एक्सायटिंग होतो की नक्की प्राणी संग्रहालयामध्ये कोणकोणते प्राणी वगैरे आहेत. पुढे गेल्यानंतर आपल्याला कळेलच.
मध्ये म्हणजे चाललो. त्याच्यानंतर इथं ना बाराशिंगी हे हरिण होतं आणि बघा त्याच्यासाठी किती मोठा एरिया होता आणि ते प्राणी कुठं बसलाय ना तेच इथं दिसत नव्हतं, कारण एरिया एवढा मोठा होता ना ते इकडे तिकडे शोधावं लागायचं. तर बघा इथं हलकंसं आपल्याला दिसलंय, त्याच्यानंतर मग भरपूर असे दिसायला लागले. चला तर मग बघूया आपण कुठे बसले आहेत ते आणि बघूया.
मला हो का?
हम्म.
बघितलं का? त्यांना पाणी प्यायला पण केलंय बघ.
हम्म.
आणि इथे एक माणूस ना झोपायला हे पण केलंय बघा.
सोय केलं ना. झोपायला नव्हते ते, त्यांचं खाणं टाकायचं त्याच्यावर.
नंतर इथं ना मगर वगैरे होती आणि मगरी बघा खूप मोठ्या होत्या. दोन प्रकारच्या मगरी होत्या, पण त्या पाण्यामध्ये नव्हत्या, त्या पाण्याच्या बाहेर अशा उन्हाला बसल्या होत्या. तर ह्या बघा इथं मगरी आहेत आणि त्यांचा एरिया आहे ना खूप मोठा होता, त्यामुळे आपल्याला जास्त जवळून बघता येत नव्हतं, थोडंसं लांबूनच बघायला लागत होतं. पण चला सगळ्यासाठी चांगलंच आहे, कारण जास्त जवळून बघितलं आपल्यासाठी करता काहीतरी हानी वगैरे होईल. आणि इथं बघा ही मगर आहे, असं उन्हाला पडले होती, तर खूप मोठी मगर होती.
आज नो.
हो पलीकडं पण आहे तो का पलीकडे तिच्या
कुठं? तिकडे ती असणार, दुसरं असणार, दुसरी वाली असणार आहे ती ॲलिगेटरवाली.
पप्पा इथे हिला असं दाखवलं, हिला हिला बघा की पप्पा, इथं क्रोकोडाईल आहे, इथं ही आहे का?
हम्म.
आणि हे प्राणी संग्रहालय होतं ना, हे खूप मोठं होतं. आम्ही चालून चालून थकलो आणि अजून तर भरपूर आहे बघायला. आणि इथं बघा कुणालचे ना शूज निघाले होते, सरळ लेस बांधले नव्हते, तर आता इथं फौजी त्याचे शूज व्यवस्थित घालत आहेत आणि लेस वगैरे बांधतायत. त्याच्यानंतर आपण चित्ता बघायला गेलो होतो. चला तर मग जाऊया आणि बघूया आपण चित्ता कशा प्रकारे आहे इथं.
इथे झाडाचं हे का लावलंय?
तेंदुआ.
तो ये क्या है? फिर और भी है. आणि स्वतः टायगर आहे.
हमें चढ़ना देखना है उसको चढ़ते हुए.
आणि एका साईडला चित्ता होता आणि दुसऱ्या साईडला वाघ पण होता. जास्त अंतर नव्हतं, थोड्याच अंतरावर दोन्ही पण होते. तर चला आता आपण वाघ बघायला जाऊया. अरे अरे बेबी गिर गया, मुड़ गया.
बस कैंसिल हो गया प्रोग्राम. कोण कोणी करे बघा. दोबारा तो बुला जी मेरा पास मारा करे ना.
आणि वाघ वगैरे बघून झाला. त्याच्यानंतर आम्ही इथं हे सायाळ बघायला आलो होतं. याला काटे वगैरे असतात, तर जवळच होतं, त्या साईडलाच होतं. आणि त्यांचा हा असं त्यांचं घर वगैरे होतं. आणि ते बघून झालं. त्याच्यानंतर चला पुढं बघूया आणखी बाकी काय काय आहे. आणि हे सगळं ना पूर्ण जंगलामध्येच होतं. तर मला जंगलामध्ये ना कढीपत्त्याची झाडं पण दिसली आणि खूप छान वाटत होतं. फौजींना म्हटलं मी कढीपत्ता घेऊन जाणार आहे घरी. फौजी म्हटले चला चालतंय, आपण जाताना ना कढीपत्ता पण घेऊन जाऊया. आणि आता चला अजून बाकीचे प्राणी पण काही आहेत ते बघायचे आहेत. अजून आपल्याला भालू वगैरे बघायचा होता. आणि मुलांना जसं कळालं ना पुढं भालू वगैरे बघायला मिळणार आहे, मुलं एकदम हळूहळू चालणारी मुलं एकदम फास्ट चालायला लागली, कारण खूप एक्सायटिंग होते भालू बघण्यासाठी.
जा पुढं पळत. अर्णव लेस बांध की. हाँ, फिर बंदर तो ऐसे आ गए होंगे.
आणि आता इथं भालू बघण्यासाठी आम्ही आलो होतो. चला तर बघ आपण भालू बघूया आणि तुम्हाला पण मी दाखवते.
धीमे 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 चलता है वो.
आणि आता भालू वगैरे बघून झाला. त्याच्यानंतर सर्वांनी इथं आता आराम करत आहेत, कारण सगळीकडे फिरून फिरून ना खूप सगळे कंटाळे होते, पाय पण दुखत आहेत, कारण जंगल आहे, खूप फिरायला लागत होतं. आणि आता ना साडेतीन वाजल्यात आणि आता थंडी सुरू झाली आहे, त्यामुळं सर्वजण आता पॅक झाल्यात छान, कारण संध्याकाळ झाली ना तीन चार वाजले की थंडी सुरू होते. आधी सर्दी वगैरे आहे. आणि आता इथं बघा कुणालनं स्वेटर काढलं होतं, पण त्याला आता मी घालायला लावणार आहे, कारण थंडी वाजायला लागली आणि मला थोडं सर्दी असल्यामुळं जास्तच थंडी वाजते. आणि आता आमचं प्राणी संग्रहालय वगैरे सगळं बघून झालंय, छान वाटलं. चला आता आपण जाऊया, बघूया थोडं मार्केटमध्ये जायचंय, काही शॉपिंग वगैरे करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपण घरी जाऊया. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला.
पप्पा, ही बॅग पण ही गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवूया.
आणि इथं ना काही मुलांसाठी खेळणी वगैरे ठेवले, तर चला मुलांसाठी काहीतरी खरेदारी करूया, कारण बाहेर आलोय म्हटल्यावर मुलांना शॉपिंग तर पाहिजेच. तर चला त्यांच्या काय आवडते बघूया आणि थोडंफार शॉपिंग करूया. आणि इथं ना टेडी बिअर, गाडी, खेळणी वगैरे भरपूर असे खेळणी होती. तर मुलं बघा आता खूप एक्सायटिंग म्हणजे खुश पण झाले होते की आता मम्मी खेळणी घेणार आपल्यासाठी. फौजी ना मला वाटतं गाडी वगैरे आणण्यासाठी गेले आहेत पार्किंगमधून आणि आता आपल्याला निघायचं होतं घरी. तर बघा इथं मुलांचं चाललंय, कुणाला कुणाला हे घ्यायचं ते घ्यायचं, त्याला ना जास्त लवकर म्हणजे समजत नाही नक्की मी घेऊ तरी काय, सगळ्या गोष्टी त्याला घ्यायच्याच असतात. बघूया आता मुलांनी काय काय घेतलं, त्याच्यानंतर आपण लगेच निघूया. आणि आम्ही आता मुलांसाठी खेळणी वगैरे घेतली आणि तिथून बाहेर आलो झूमधून. आणि इथं डोमिनोज पिझ्झा वगैरे होता, तर चला म्हटलं पिझ्झा वगैरे खाऊया, कारण आम्ही सकाळी जेवण केलं होतं. आता चार पाच वाजायला आले आहेत आणि शॉपिंगला अजून जायचं आहे. बघूया टाईम भेटलं तर जाणार, नाही तर आम्ही शॉपिंग नाही करणार.
ना आम्ही थोड्या वेळासाठी थांबलोय, पिझ्झा वगैरे खायचा आहे, बघूया काय मिळते. पिझ्झा भेटला तर ठीकच आहे, तर मुलांना पण खायचं होतं. फौजी गेलेत ऑर्डर द्यायला, बघूया.
आणि चला आता फौजी गेल्यात ऑर्डर देण्यासाठी, बघूया पिझ्झा कधी येतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय. आणि आमच्या ट्रिपचे काही फोटो आहेत.